हौसा वो हौसा.
मी तुझी हौसा नाही शे रे बारास ना पोटना.
बापरे, बाराच ना पोट ना. मग कोण आहे तू?
मी तर भवानी माशी.
भवानी माय.
बोल रे म्हणा पोटना पोऱ्या.
बापरे, पोट ना पोऱ्या. मी असं म्हण राहिलो माय, तुम ना एवढं मोठं मंदिर सोडती ना आणि बारा एक वाजता आता कसा खैवड मग फिरायला तुम्ही जत्रे जत्रे.
बोल बेटा. तू ना करता येईल अग्नी.
हा हा.
तू म्हणा झाड नाही विश्वासघात करा.
हा हा.
म्हणा झाड चिमणी ना माहीत बही राहिनो.
बहीर आहे ना.
तू नुसता मजा माराय ना.
मी काय मजा मार ना.
नरम नरम गादी सापडी जायशी तुले.
हा.
का रे ओ बिघडेल फुलटींना.
हा.
तुला एवढी मोठी जुनी गादी होती, मग ती नवी गादी तो तुनी माय गाडाले करी का रे?
हम्म. माय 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 तुम ना तिरसुई तिकडे करा नाही मन पोट मागाल नाही तुम्ही इकडे. बरं, आता काय करू माय?
आज ना ती नवी गादी सोडी जुनी गादीवर गया ते बरं.
हा. बरं. नाही तर काय करशी माय?
मी तुला खरं करावं नाही. तुला बागेस कोण पोट चिरसो, त्यांना माने कलिजाने खापणी खाप काढसो, मस्त तेल मा सोडसो, कड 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 जाय कटम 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 कटम.
बा पोट चिरशी. हा. हा. हा, आपण दोन्ही दोन्ही खात पटूत मग हो.
तू मार बजा
माय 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 मग आता काय करू मी?
तिनाकडे जाशी का?
नाही माय.
मन जाणं अपमान करशी का?
नाही वा माय.
मग चाल मन नावनी जे घाल मन जाना टाइम होई गया.
बोल भवानी माय की.
मग काय नको, मी तर खात बी नाही.
हा, ते मला काय माहिती लागणी को माले. मग हौसा हो हौसा.
काय म्हणे?
मी हौसा नाही रे म्हणे बारास ना पोट ना.
हा हा. माय व भवानी मायली बी माहिती घेऊ बाराच नाच पोट ना असे.
मायले बरोबर समजास ना, माय वरून देखस ना व. हा, मग म्हणत माय तुम्हाला एवढं मोठं मंदिर सोडती ना, आता कसं फिरायण्यात म्हणता तुम्ही?
अहो काय म्हणे? हो. हा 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 हा.
म्हणे का रे म्हणे तुनाकडे जुनी गादी होती मग नवी गादी का तू माय घाला करी का म्हणे.
अशी म्हणे.
हा.
हाको म्हणे.
हा.
काय?
अजून काय म्हणे माय, आज ना आज नवी गादी सोडून जुनी गादीवर होऊन आता बरं, नाही तर तू ना पोट चिरी टाकसू, कलेजाने खापने खाप काढसू, बापरे तेल माता ईसन खटम कटम खासू म्हणे.
हा हा. पोट का बघ मना नवरा मरी जाई वा बाई. कोणा तोंड कडे देख तू ना मना राम रामाने थोडी चाली जाय ना वा बाई. कोणा तोंड कडे देखो राम गा राम राम राम.
ए! बहिणी उचलेल पांजरी नाही मरी नाही गहू जित्ताय अजून माय.
शे देखा दादा तो असं देखा असं बघू का मला मुंडू बरी ये, मला मुंडू बरी ये.
मग तू ना उंडवर एवढा दगड ठिले.
तो दाबात नाही ना,
मग एक काम कर ना, जशी पिवाला बोलायला जशी पिवाला म्हणा पुढलं तोडणे का त्याला असा उंडो दाबी दे म्हणा म्हणा उंडो.
पण मग माझी आवाज पुरी होत नाही ना.
मग एक काम कर ना म्हणे आखी भाऊ बनके माल टाका लढी लढी हाऊस पुरी कर दे तू.
जाऊ द्या पडा चाल पडणार रे भाऊ, पडणार रे भाऊ.
पड. पहिले बाई पडस. काय कथा लायले तू आव बो आपला कर्मा चालस का बो जताय नाना होता तता शिगाय दे तुला तो बो कर्मा गाय दे रात्री बो.
कोणा पाहिजे म्हणा बट सुलता मरी या तिकडे मा बो घाल देना तिने.
हो म्हणे मायो देखो मना संगे लगीन करो घर मला येऊ ना. तिने पहिले बायको मना संगे गोड गोड बोलली, चांगली बोलली, मला वाटलं चांगली शे कसं नाही चांगलं. आणि आज ते म्हणे मायला बलास गालाची मी मना बरोबर जे देखा असा भनका कसा करत मी जोर म्हणजे गाला जो जे नाही घाली तिने म्हणे शपथ आहे भाऊ, जोर मग शपथ घाला. बोल मरी माता की. अरे वा, मनावर इथला प्रेम करता तुम्ही. अजून एकदा बोल मरी माता की. चहा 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 चहा.
ये घे चहा, ये पेटी, आपण तीनच जण राहिले चहा ना माय. ओ मंजुळा, ओ मंजुळा
मी तुझी मंजुळा नाही रे भडव्या.
मडव्या बापरे, मग कोण आहे तू?
अरे मी मरी माता आहे.
मरे माता, तुमनं एवढं मोठं मंदिर सोडून आमना धनगरवाडा मग आता फिराय ना तुम्ही?
हम्म. अरे भडव्या, तो माझ्या झाडाला त्रास दिला, माझ्या झाडाला त्रास देतोय म्हणून या ठिकाणी मला आप रात्री यावं लागलं.
हा मी बापरे, हो म्हणे माय व.
हो
बरं आता काय करू माय मग?
आता काय करू भडव्या?
हा
अरे तुला जर जुनी गादी होती मग नवी गादी तुझी बहीण घालायला केली का रे? हो मादर चोदा.
बापरे, त्या मायने मायना उद्धार करा, ही माय बहीण ना उद्धार करा नाही. बरं मग आता काय करू मग?
आत्ताच्या आत्ता ती जुनी गादी सोडून नव्या गादीवर आला तर ठीक, नाहीतर रात्री बारा वाजता येणार, तुझं पोट असं नखाने फाडणार, दोन्ही हातात काळीज घेणार, भाकरवरती ठेवणार, त्या काळीजवरती थोडं मीठ टाकणार, थोडी मिरची टाकणार आणि मग तुझं दोन्ही हाताने कस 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 चावून खाणार.
हा हा हम्म. ओ बापा, तुम्ही फाडतो पोट माय. ओ my, तुम्ही चार पाच वाजता येतात तर पुरा मेंढा ना काहीच तुमले भेटतात, मग काहीच काही खावा भेटत. बरं माय, तुम्ही जा, तुमना नावने जय घालास, मी आता येतच.
लवकर जे मला जायचंच आहे.
बोल मरी माय की.
हो म्हणे मायो काय वेगळे हो
ओ बापरे, तू ना अंग मा ते मरी माय येल होती.
काय म्हणे?
हा ते मला काय माहिती लागली गुमाले.
हा मग
म्हणता मंजुळा, हो मंजुळा, मी मंजुळा नाही रे म्हणे भडव्या. म्हणता कोण आहे तू? म्हणे मी मरी माय. म्हणता मरी माय तुमना एवढं मोठं मंदिर सोड दिलं ना, आता कसं फिराय ना तुम्ही?
हा
म्हणे का रे, तू नाकडे जुनी गादी होती, मग नवी गादी का तुम बहीण घालाल करी का म्हणे.
मायू संताप करी म्हणे माय.
हा डायरेक्ट मादर शोध बी बोली बट मी माय माले.
हा मायू मायनी देखो वरून
हा हा मग माय काय म्हणे, आज ना आज जुनी गादी सोडी नवी गादी रोवू ना तर बरं, नाही तर तुला नक्की सोरी असं मस्त पोट फाट टाकसू. त्यानं म्हणलं कलीजा काट टाकसून मस्त कट्टम कट्टम खायचं म्हणे.
शिलगाईले तिकडे ह्या सपाट पावलेली हिने पा जाऊ नका.
हो हो चल.
हाई मला एक होते सात नऊ नवरा काय करता काय वेगळी तर मी काय करू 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 देखू.
हा हा आता गाव मग पुरा ना तोंडे मोकळा आहेत ना, जाईन तेच ना तोंडे देख ना बहिणी चालू चाल माई जाय बरं.
चला जाऊ दे तिकडे.
माले वाटणे मी हुशार आहे काय ती म्हणा डोकावली दिशी नाही मी माले. मी तर सोंग करत होते तिने बी करा पण बडी रात का नाही जाय ना कडे सो मी त्याचा टाय काय बसू द्यावनी. बोल भवानी माई की जय.
ओ म्हणा बापरे, आखा नवरात्र निंग्या पण मनगरमा एक माय उतरणी नाही. लगन करी येतात आख्या माया मनगरमा उतरी राहण्यात. या माया काही म्हणा ठाया बटू द्यावा नाही. या माया तर असा असा मा उजाया पाठ टाकतील. मग या मायास करता मी बी मन बाबाला बोलाव साथे, तुम्ही बी मन बाबानी जय घाला. मग या माया त्याच्या का कसा फिरावस मी आते. बोल मोठे बाबा की. चहा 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 चहा.
कारभारी वा कारभारी.
मी आता कारभारी राहणार ना,
कोणस बाई
मी आता धनी राहणार ना.
कोणस बाई?
मी तर मोठा बाबास
मोठा बाबा मा एवढं रातला काही ना करणार
तुमना मायास ना करता येणार पडणार
आमना मात कसला चालल्या का गोड बी घ्या शांत होई घ्या तुम्ही जावा.
ना. तुमना मायास नाही मना झाडला हलाई हलाई लंबा घाले मना झाडना कथास टाळ्या बठवती नाना मनीसन मना बाबाला धावा करना पडना.
हा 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 आमना माया आता काही आणि शांत होई जा तुम्ही बी जावा.
बाबा असा जावाव ना तुम्हाला दोन्हीच ना न्याय करी जाई.
मग चाली. हा हा चार दिन तर था चार दिन आता.
आपताना आठ दिवस राहत ना.
हा
सोमवार मंगळवार तुनाकडे, बाकी ना दिवस इनाकडे.
या बिघडेल फोन करू नाही तो उपासना दिवस मारले रिकामा दिवस तसा.
चहा चहा
ओ येडो बर चाली. आता काय करू
मन बाबा नावने जय घाला तोय बाबा जाई.
असं जाव ना. बोल मोठे बाबा की जय.
काय करा ना तुम्ही
कोण काय कराय ना माय तुम्ही का साधा राय ना दाद्या ऐ का तुमचं सामान.
म्हणजे? ओ बापरे, म्हणा सामान्य आहे, सामान्य म्हणा
ओ येड बाबाला अंतर आहे ना तो बाबाले लागस तो ऐ का
म्हणा सामान
ओ येळो म्हणतो कारभारी, ओ कारभारी, म्याचे कारभारी रे ना ना.
हा
म्हणतो कोण सा बाई?
मग बरं बर हा
म्हणजे मी तर मोठा बाबा असो. एवढा रातला काही ना करणार तुम्हाला मायातला करता उनो तुम्हाला मायातले मला जाण नका टाया बसू दिला ना.
हा हा
हाला हाला लंबा घाल दिला. मग म्हणता हप्ता ना आठ दिवस तर दोन मनाकडे सवती नाकडे.
मग पहिले कोणाकडे मी आधी?
अरे अभि ना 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 ना. हा तर मी.